स्वप्न मोठी असून चालत नाही, ती पूर्ण करण्याची जिद्द मोठी असावी लागते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे 34 इंच ब्लाऊजचं कटिंग. आतापर्यंत आपण 4-5 व्हिडिओ झालेत आपले, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व कटिंग वगैरे दाखवल्यात. आता ब्लाऊज म्हणजे व्हिडिओ पूर्ण झाला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. आता माझा पोथी वाचायचा टाईम आहे आणि ज्यांना कोणाला स्वामी समर्थांची भक्ती करायची, ज्यांना कोणाला त्याच्याविषयी थोडीशी माहिती हवी तर मी नक्की सांगेल, कारण मी स्वामी सेवेत आहे एक गेल्या 4-5 वर्षापासून. तर ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी नक्की मला कमेंट करा, मी त्यावर तुम्हाला नक्की सविस्तर माहिती देईल. आणि आपला व्हिडिओ पूर्ण पाहायला नक्की विसरू नका. तर त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण कटिंग दाखवलेली आहे. धन्यवाद. आत्तापर्यंत आपल्या स्टिचिंग कोर्समध्ये मापे झाले आपले घेऊन, त्यानंतर आपल्या 28 इंचाची कटोरी कटिंग झाली, 30 इंचाची कटोरी कटिंग झाली, 32ची झाली आणि आज घेऊया आपण 34ची कटोरी कटिंग. त्यामध्ये मापे घेतलेत आपण, पूर्ण उंची 14 इंच, छाती 34ची आहे, त्याचा चौथा भाग आहे 8.5 इंच, कंबर 7.5 आहे, म्हणजे 7 चौक 28 आणि ते 2 म्हणजे ती 30 इंचाची कंबर झाली. शोल्डर आपण चार्टनुसार घेणार आणि दंडघेर आहे 6, पुढचा गळा 6 आणि मागचा गळा 10. तर उंची किती यांची 14.2 इंच. आता आपण उंची घेऊया आणि माझ्या हिशोबाने कटिंग करून तुम्ही शिवून बघा एकदा. आता उंची किती त्यांची 14.5 आहे या ठिकाणी. आणि आता आपण त्यामध्ये 1 इंच ॲड करणार 15.5 इंच म्हणजे पाठीमागच्या भागासाठी, आणि आणखी 1 इंच ॲड करणार आपण समोरच्या भागासाठी म्हणजे क्रॉसपट्टीसाठी आणि त्याच्यासाठी. हा पार्ट या ठिकाणी ठेवते आणि आता हे आपण लाईन आखून घेऊ. म्हणजे तुम्हाला वाटलं आता हे खूप उंच होतं, पण हे जास्त उंचीचं ब्लाऊज आहे आणि हे पण खूप छान होतं आहे, बसतं पण खूप छान. आपण हे 1 इंच कशासाठी घेतो, मागच्या बाजूची ज्यावेळेस आपण कटिंग करणार त्यावेळेस हे 1 इंच कट करून टाकायचं, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे मूळ उंची तयार आपली या ठिकाणी होईल, ही तयार उंची आपली. त्यानंतर ही मागच्या बाजूची उंची आहे मागच्या भागाची आणि ही समोरच्या भागाची. आपण डबल कपडा फोल्ड करून जर घेतलं तर या पद्धतीने आपली कटिंग होते. आता ठीक आहे, या ठिकाणी आता डायरेक्ट आपण कंबर टाकून घेऊ. कंबर किती आहे त्यांची 7.5 इंच. या ठिकाणी आपण कंबर घेतली 7.5 इंच. आता या ठिकाणी बघा आपण 7.5ची कंबर घेतली, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला जितकं शिलाई मार्जिन हवे तितकं तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला शोल्डर टाकायचे, तर शोल्डरचं स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण शिवतोय 34 साईजचं, त्यामध्ये शोल्डर आहे आपलं 5.5 आणि त्यानंतर आर्महोल 5.5, गळा रुंदी 2.5. तर यामध्ये आपण शोल्डर 5.5चं टाकू. या ठिकाणी शोल्डर टाकलं आपण 5.5चं. त्याच नंतर आपल्याला काय करायचं, आर्महोल टाकायचा. आर्महोल टाकणार आपण 5.5चा. दोन्ही पण 5.5चंच घेतलं आपण. आता तिकडं 5.5चं टाकलं, या ठिकाणी पण मोजून घ्यायचं 5.5चं. या ठिकाणी बघा आपण असे मापं टाकायला गेलो का हे इतकं समोर जातं, मग आपल्या लक्षात येत नाही नेमकं. आता हा आपण जोडून घेऊ पॉईंट, हा पॉईंट जोडून घेतला आपण. आता या ठिकाणी आपण एक लाईन मारून घेऊ अगोदर.
आता यानंतर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी गळा रुंदी टाकायची 2.5 इंच. ज्यांना बाहेरचे ब्लाऊज शिवायचे त्यांनी हा क्लास नक्की आवर्जून करा. प्रत्येक पॉईंटनी पॉईंट आणि मापनी माप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी आता काय करायचं, आपल्याला समोरचा गळा टाकायचा. समोरचा गळा आपण टाकला 6 इंच आणि या ठिकाणी 2.5 इंच. तर हे पण स्ट्रक्चर आपण आखून घेऊ. तुम्हाला जो गळा हवा आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकताय. ठीक आहे, आता इथपर्यंत झालंय. आता समोरचा गळा जर समजा असा 1 इंच न टाकता तुम्ही असा 0.75 इंचाने टाकून या ठिकाणी पण गळ्याचा शेप देऊ शकताय. कधी पण शेप देताना डॉट डॉटनी देत चला अगोदर आणि नंतर तो मग डार्क करून घ्यायचा. म्हणजे आपला व्यवस्थित आलाय का, आपल्याला ज्यावेळेस वाटेल ना आपण कॉन्फिडन्समध्ये का माझं व्यवस्थित आलं ड्रॉइंग. या ठिकाणी बघा हा समोरचा गळा झाला. आता या ठिकाणी आपल्याला छातीचं माप टाकायचं. तर आपलं किती आहे माप, 8.5 इंच आहे. या ठिकाणी आपली छाती किती होती 34चा, 8.5 इंच. या ठिकाणी आपण 8.5 इंचावर मार्किंग करू. हे झालं 8.5 इंचावर मार्किंग. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता तुम्हाला शिलाई मार्जिन मी सांगितलेलं आहे, तुमच्या हिशोबाने घ्यायचं तुम्हाला किती हवं आहे. आता हे पॉईंट आपण जोडून घेऊ आणि तुम्हाला जर कमी जास्त पडत असेल ना तर अर्धा इंच आणखी वाढवून घेतलं तरी पण चालतं. आता या ठिकाणी बघा इथपर्यंत झालं आपलं मार्किंग वगैरे पूर्ण. आता यानंतर आपल्याला आता क्रॉस पट्टी टाकायची. तर आपण या ठिकाणी 3.5 टाकली, या ठिकाणी 3 टाकू. नाही, इथून ज्यावेळेस आपल्याकडे कस्टमरचं अंडरबसचं माप असतं त्यावेळेस डायरेक्ट मग या ठिकाणी अंडरबसचं माप टाकून आपण टाकू शकतो. आता हे हेवी ब्लाऊज आहे, यामध्ये 13 इंच अंडरबसचं माप होऊ शकतं. मग आपण हा शेप एकदम कट या पद्धतीने असं ही क्रॉसपट्टी या पद्धतीने करू शकतो. नंतर मग तिला थोडासा असा वरतून आकार द्यायचा. ही झाली आपली फायनल क्रॉसपट्टी. आता हे सगळं क्रॉसपट्टीमध्ये जाणार. इथं कसं आहे, हे 1 इंच, हे अर्धा अर्धा इंच हे ठिकाणी आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. हे अर्धा इंच आणि हे अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार. आपली क्रॉसपट्टी एवढी शिल्लक राहणार. तर हे माप आहे त्याचं. त्यानंतर आता आपल्याला कटोरी किती घ्यायची, आता यामध्ये बघूया आपण कटोरी कुठल्या मापानुसार किती कटोरी घ्यायची. या ठिकाणी बघा आता 34चं ब्लाऊज आहे, आपण 5.5ची कटोरी घेणार. ब्लाऊजवरून सुद्धा घेऊ शकताय तुम्ही, पण आपल्याकडे जर पॉईंट असतील तर मग समजा आपल्याकडे जर परफेक्ट माप असेल, इतक्या साईजला इतकंच घेतली पाहिजे, तर मग ते छान बसतं ब्लाऊज. आता या ठिकाणी आपण 1 इंचावर मार्किंग करून घेऊ. जो गळ्याची बाजू आहे त्याने 1 इंचावर घ्यायची. आता हा शेप आपल्याला जोडून घ्यायची. कटोरी काढायची एकदम सोपी पद्धत आहे.
ठीक आहे. आता हा शेप देऊन घ्यायचा आपल्याला राऊंड. आली लक्षात तुमच्या कटोरी. आता या काय करायचं आपल्याला, या ठिकाणी गोळ पडू नये म्हणून या ठिकाणी पाव इंच आतमध्ये घ्यायचं. आता हा पॉईंट कितीवर आहे हा पण पाहायचा आपण, हा म्हणजे या ठिकाणी क्रॉस कितीवर द्यायचा तो पण खूप महत्त्वाचा असतो. या ठिकाणी बघा आता आर्मोल क्रॉस मार्क आता आपला 28 ते 31मध्ये 32मध्ये येत नाही, 32 ते 39 म्हणजे 40पर्यंत येतं आपलं. तर समोरचं पॉईंट 75 आणि मागचा 1वर येतो क्रॉस. तर हे पण लक्षात ठेवायचं कारण बरेच जणांना समजत नाही. आता हा मागचा आपण हा जो या ठिकाणचा आहे इथपासून 1 इंचावर घेऊ आपण. हे जर व्यवस्थित नाही दिलं आपण तर मग काय होतं, त्या ठिकाणी चुन्या पडतात. आता हा पॉईंट आहे इथपासून 0.75पर्यंत आपल्याला हा समोरचा आकार द्यायचा आहे. आलंय लक्षात तुमच्या. आता हे सेप आपण देऊन घेऊ. हा जो आपला फिटिंगचा पॉईंट आहे का इथपासून सेप देत चालायचं कधी पण. हा झाला आता समोरचा आपला आर्महोल आणि हा <coughs> पाठीमागचा आर्महोल. सकाळपासून क्लासेस चालू आहे, बोलून बोलून घसा दुखतोय. आता हा झाला पाठीमागचा आर्महोल आणि हा समोरचा आर्महोल. या पद्धतीने करून बघा, तुमचं कुठंच ब्लाऊज चुकणार नाही. आणि जे स्ट्रक्चर आहे त्याचे स्क्रीनशॉट घ्या, नाही तर मला कमेंट करून सांगा, मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला सर्व चार्ट देऊन टाकेल. तर इथपर्यंत हे ब्लाऊज पूर्ण झालं आपलं. आता पहा, आणि आता कटोरी कशी वाढवायची, स्लीव्ज कशी कटिंग करायची याचा व्हिडिओ मी आपल्या मागील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, मागे जा, त्यामध्ये तुम्हाला याचे व्हिडिओ मिळून जातील. तर इथपर्यंत ब्लाऊज आपलं झालं आहे. आता कटोरी कशी वाढवायची, जर जास्त छातीचं कस्टमर असेल तर दोन्ही बाजूनी 1.5-1.5 इंच वाढवा, कमी छातीचं असेल तर 1.25 इंचाने वाढा. आणि या पद्धतीने आपली कटिंग पूर्णपणे झाली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.